नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना ज्यांना अजिबात सेवा करायला वेळ नाही ज्यांना सेवा करण्याची तीव्र इच्छा आहे परंतु कामामुळे लहान मुलांमुळे त्यांना सेवा करणं शक्य नाही त्यांनी आजपासूनच अगदी पाच मिनटाची ही सेवा दत्त जयंतीपर्यंत करायची आहे बघा ज्यांना खूप मनापासून वाटतं की सेवा करायची आहे स्वामी चरित्र सारांमृत पाठ करायचा आहे परंतु कामामुळे किंवा जॉबमुळे त्यांना अजिबात वेळ मिळत नसेल त्यांनी नक्कीच अगदी पाच मिनिटाच्या ह्या सेवा करायच्या आहे सेवा कोणत्या करायच्या याच विषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर अशाच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थन नक्की लिहा डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाहीत संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत राग आल्यावर थोडं थांबलं आणि चुकल्यावर थोडं नमलं तर जगातील अनेक समस्या दूर होतात याचप्रमाणे आपल्याला स्वामींची दत्त माऊलींची सेवाही करायची आहे बघा तुम्हाला खूप इच्छा आहे तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत एकवीस दिवसांच्या अकरा दिवसांच्या अत्यंत स्वामींच्या प्रभावी अशा सेवा करायची इच्छा असेल परंतु जर का तुमच्याकडे टायमिंग नसेल किंवा कामामुळे आपल्याला वेळ मिळत नसेल तर आपण अगदी पाच मिनिटाच्या देखील या सेवा करू शकतो पाच मिनटांची सेवा करून देखील आपण तेवढंच पुण्य हे कमवू शकतो स्वामी समर्थ महाराज म्हणतात की तुम्ही कष्ट करत राहा तुम्ही कामात राहा तुम्ही काम करता करता जरी माझं नामस्मरण केलं तरी देखील मी तुमच्या पाठीशी असणार आहे त्यामुळे आपल्याला सेवा करायला जमली नाही किंवा सेवा करायला टायमिंग देता येत नाही याची खंत न धरता अगदी आपण पाच मिनटांची रोज ही सेवा करू शकतो बघा दत्त जयंती पंधरा डिसेंबरला आहे आपण सर्वजण एकवीस दिवसांच्या अत्यंत प्रभावी सेवा चालू करणार आहोत प्रत्येक स्वामी भक्ताला सेवा कोणत्या कशा करायच्या विषयीची माहिती असल्यामुळे आपण त्या विषयाबद्दल बोलणार नाही बघा जे नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांनी आधीचे व्हिडिओ आपले पाहायचे आहे आणि त्या पद्धतीने सेवा करायची आहे या व्हिडिओमध्ये आपण फक्त अगदी पाच मिनटाच्या कोणत्या सेवा तुम्ही करू शकतात याच विषयीची माहिती पाहणार आहोत तर बघा ज्यांना एकवीस दिवसांच्या सेवा करायच्या असतील एकवीस दिवसांसाठी स्वामीचरित्र सारामृत याचा पाठ किंवा एकवीस पारायण करायचे असतील त्यांनी या सेवेला सुरुवात पंचवीस नोव्हेंबरपासून करायची आहे आता ज्यांना मध्ये अडचणी असतील किंवा काही लग्न असेल किंवा कुठे जायचं असेल मध्ये खंड पडणार असेल तर अशांनी ह्या सेवा आजपासून म्हणजे ज्या वेळेस तुम्ही हा व्हिडिओ बघणार आहेत त्यावेळेपासनं त्या, त्या दिवसापासून सेवा चालू केली तरी चालणार आहे अगदी पंचवीस म्हणजे पंचवीस तारखेलाच सेवा सुरू करायची असं काही नाही ज्यांना एक दिवस लेट होईल त्यांनी लेट स सेवा चालू केली तरी चालणार आहे ज्यांना अगोदर सेवा सुरू करायची आहे त्यांनी अगोदर सेवा सुरू केली तरी चालणार आहे ज्यांना एकवीस दिवसांच्या सेवा करायला शक्य नसेल त्यांनी अगदी अकरा दिवसांच्या सेवा केल्या तरी चालणार आहे तर तुम्ही एकवीस दिवसांचे स्वामीचरित्र सारामृताचे एकवीस पाठ एकवीस पारायण करू शकतात ज्यांना अजिबात वेळ नाही त्यांनी स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथातील अगदी रोज क्रमशः तीन अध्याय वाचन केले तरी चालणार आहे अगदी पाच ते सात मिनटं या तीन अध्यायांना तुम्हाला लागणार आहे तर तुम्ही रोज ही पाच मिनटाची सेवा देखील करू शकतात यानंतर बघा आपण तारक मंत्राची सेवा करू शकतो तारक मंत्र म्हणजे बघा तारणारा आपल्या आयुष्याचं सोनं करणारा म्हणजे तारक मंत्र त्यामुळे तुम्ही अगदी पाच मिनिटाची मंत्राची सेवा देखील करू शकतात तुम्हाला एका तांब्यात किंवा ग्लासात पाणी भरून घ्यायचं आहे धूप दीप प्रज्वलित करायचं आहे आणि तुम्हाला एक वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे तुम्ही एक वेळा अकरा वेळा एकवीस वेळा एकावन्न एक वेळा तारकमंत्र म्हणू शकतात तुम्हाला पाच मिनटाची सेवा करायची असेल तर तुम्ही पाच मिनिटात अकरा वेळा तारक मंत्र देखील म्हणू शकतात किंवा तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची जप करा एक वेळा तारक मंत्र म्हणा तुम्ही ही सेवा केली तरी चालणार आहे आणि या सेवेनंतर आपण जे पाणी ठेवलेलं आहे हे अभिमंत्रित पाणी आपण तीर्थ म्हणून सर्वांनी घरात प्यायचं आहे बघा जर का तुम्हाला काही अडचणी असतील घरात काही दोष असतील तर तुम्ही या पद्धतीची सेवा करून मंत्राची सेवा करून तुम्ही हे तीर्थ स्वतः प्राशन करू शकतात त्याचप्रमाणे घरातील सर्वांना तुम्ही प्यायला देऊ शकतात अगदी घरात आजारी व्यक्ती असेल तर तुम्ही त्या आजारी व्यक्तीसाठी देखील या अकरा दिवसांच्या एकवीस दिवसांच्या तारकमंत्राच्या प्रभावी सेवा करू शकतात कारण पहा दत्त जयंतीपर्यंत दत्त तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात कार्यरत असते आणि ह्या काळामध्ये या, या वेळेत जर का आपण काही सेवा केल्या तर ह्या सेवेचं फळ आपल्याला हे शंभर टक्के आणि शंभर पटीने अधिक मिळत असतं आणि म्हणूनच आपण आपल्या पुण्याचा बँक बॅलन्स वाढवण्यासाठी ह्या काळामध्ये या दिवसांमध्ये ह्या सेवा आवर्जून करायच्या आहेत कष्ट हे प्रत्येकाला करावे लागतातच कष्टाशिवाय पर्याय नाही परंतु जर का तुम्हाला कष्ट करू नये खूप अडचणी असतील आर्थिक समस्या असतील तर ह्या समस्या दूर होण्यासाठी हे कष्ट दूर होण्यासाठी आपल्याला या सेवा करायच्या आहेत तुम्हाला टायमिंग नसेल तर तुम्ही अगदी पाच मिनटाची स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करू शकतात नामस्मरण करण्याची सेवा तुम्ही ही कधीही कुठेही आणि कितीही वेळा करू शकतात नामस्मरण या सेवेमध्ये खूप मोठी शक्ती आहे ज्यांना बसून सेवा करणं शक्य नाही त्यांनी येता जाता काम करता करता जॉबवर असताना पाच मिनटं अगदी कुठेही कशीही ही सेवा तुम्ही करू शकतात नामस्मरणाची सेवा करण्यासाठी तुम्हाला वेळेचं बंधन नाही तुम्हाला एका ठिकाणी बसूनच ही सेवा केली पाहिजे असं काही नाही ज्यांना टायमिंग नाही त्यांनी स्वयंपाक करता करता पाच मिनिटाची सेवा करा तुम्ही घरातली कामं करता करता पाच मिनटाची सेवा करा या पाच मिनटाच्या सेवेने देखील आपल्याला पाहिजे ते पुण्यफळ प्राप्त होणार आहे आपल्या पाठीशी स्वामी समर्थ महाराज हे अखंड उभे राहणार आहे परंतु तुम्ही जी सेवा करणार आहात ती सेवा फक्त तुम्हाला अगदी मनापासून करायची आहे पूर्ण श्रद्धेने तुम्हाला करायची आहे आणि सेवा चालू असताना तुम्हाला कोणाहीबद्दल वाईट विचार तुमच्या मनात आणायचे नाही आहे जर का तुम्ही कोणाच्याबद्दल वाईट विचार करत असाल कोणाला उन्हुनं बोलत असाल कोणाला अपशब्द बोलत असाल आणि तुम्ही सेवा करत असाल तर यामुळे तुम्हाला केलेल्या सेवेचं शून्य फळ मिळणार आहे त्यामुळे सेवा करत असाल तर तुम्हाला ह्या गोष्टी ह्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहे आणि मग तुम्हाला ही सेवा करायची आहे सेवा करण्याअगोदर आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे देवापुढे बसून आपल्याला सेवा करायची आहे धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे आणि यानंतर सेवा करायला सुरुवात करायची आहे सेवा सुरू करण्या अगोदर तुम्ही संकल्प सोडू शकतात संकल्प सोडण्यासाठी तुम्हाला थोडंसं पाणी हातात घ्यायचं आहे थोडेसे तांदूळ टाकायचे आहे हळदी कुंकू टाकायचं आहे आणि कुठली सेवा तुम्ही करणार आहात ती सेवा तुम्हाला सांगायची आहे सुरुवातीला अगोदर तुमचं नाव सांगायचं गोत्र सांगायचं गोत्र माहिती नसेल तर काश्यप शब्द हा बोलायचा आहे त्यानंतर कोणती सेवा तुम्ही किती दिवसासाठी करणार आहे हे संकल्पात तुम्हाला सांगायचं आहे आणि तुम्ही कुठल्या कामासाठी किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होऊ दे ते काम पूर्ण होऊ दे अशी स्वामी समर्थांना प्रार्थना करायची आहे त्यानंतर जर का तुम्ही खूप अडचणीतनं सेवा करत असाल तर तुम्ही स्वामी समर्थ माऊलींना सांगायचं आहे की मी ही सेवा आजपासून चालू करत आहे या कारणासाठी चालू करत आहे आणि ही सेवा माझ्याकडनं तुम्ही निर्विघ्नपणे करून घ्या मी सेवा करणार आहे ती कशी करून घ्यायची हे सर्वस्व तुमच्या हातात आहे असं स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं आहे आणि सेवेला सुरुवात करायचं आहे बघा तुमच्या कितीही अडचणी असू द्या कितीही तुम्हाला कष्ट असू द्या कितीही तुमच्या घरात नको असलेल्या गोष्टी होत असेल तुम्ही एकदा स्वामी सेवा करायला चालू करा यामुळे बघा नक्कीच तुमचं चांगलं होणार आहे यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा संचार करणार आहे तुमच्यात असलेले दोष कमी होणार आहे तुमच्या असलेले कर्माचे प्रारब्ध हे कमी होणार आहे बघा आपले कर्म यामुळे नष्ट होत नाही परंतु आपण आपल्या कर्माचे प्रारब्ध हे नक्कीच कमी करू शकतो सेवा करताना तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळी रात्री बारा वाजेपर्यंत दिवसभरात केव्हाही सेवा करू शकतात फक्त तुम्हाला दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये कुठलीही सेवा करायची नाही आहे कारण या वेळेमध्ये दत्त माऊलींचा हा भिक्षेचा टायमिंग असल्यामुळे या वेळेत कुठलीही तुम्ही सेवा करू नका आता ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं असेल खूप इच्छा आहे परंतु अजिबात टायमिंग नाही त्यांनी देखील रोज गुरुचरित्र ग्रंथातील नववा अध्याय अगदी पाच मिनिटाची सेवा आहे रोज नव्वा अध्याय तुम्ही पठन करू शकतात या अध्यायाचं पठण केल्याने आपल्याला संपूर्ण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होणार आहे आता या सर्व सेवा तुम्ही एकवीस दिवसांसाठी करू शकतात किंवा रोजच्या रुटीनमध्ये रोज करू शकतात किंवा तुम्ही सात दिवसांच्या किंवा अकरा दिवसांच्या सेवा तुम्ही करू शकतात आता ज्यांना मध्ये मासिक धर्म येईल विटाळ येईल त्यांनी मधी तेवढे दिवस स्किप करायचे आहे आणि त्यानंतर तुमची सेवाही तुम्ही कंटिन्यू करायची आहे तुम्हाला जर का सुतक असेल तर तुम्हाला ह्या सेवा करता येणार नाही दुसरं म्हणजे तुम्ही ह्या सेवा सुरू केल्यानंतर तुम्हाला एकवीस दिवसांच्या सेवा या जयंतीपर्यंत करायच्या आहे आता काही कारणास्तव तुम्हाला मध्ये सेवा करता आल्या नाही तर तुम्ही दत्त जयंती झाल्यानंतर देखील या सेवा पुढे कंटिन्यू करू शकतात ज्यांची इच्छा आहे की तुमची सेवा ही तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी संपवायची आहे आणि जर का तुम्हाला मध्ये मासिक धर्म आला अडचण आले काही दिवस खंड पडला तर तुम्ही एका दिवसाला तुम्ही एका दिवसात दोन वेळेला ह्या सेवा करून तुम्ही तुमचे हे एकवीस दिवस दत्त जयंतीपर्यंत पूर्ण करू शकतात परंतु यासाठी तुम्हाला ह्या सेवा जितक्या दिवस तुमचे गॅप झाले आहेत तितके दिवस तुम्हाला या सेवा भरून काढायच्या आहे म्हणजेच तुम्हाला एका दिवसात दोन वेळा किंवा तीन वेळा सेवा करून हे दिवस तुम्ही पूर्ण पूर्ण करू शकतात आता ज्यांना काही प्रश्न असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारले तरी थी चालतील तुम्हाला आणखीन कुठल्या सेवा करायच्या असतील त्याविषयी तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही ती ती सेवा देखील विचारली तरी चालेल त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या नित्यसेवेमध्ये स्वामी स्तवन दिलेलं आहे रोज एक वेळा तुम्ही स्वामी स्तवन म्हणू शकतात एक वेळा तारक मंत्र म्हणू शकतात एक वेळा स्वामी स्थवन म्हणून एक वेळा तुम्ही स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात त्याचबरोबर तुम्ही अगदी रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात अगदी सकाळी संध्याकाळी तुम्हाला सकाळी पाच मिनटाची सेवा करायची असेल तर सकाळी करा संध्याकाळी करायची असेल तर संध्याकाळी करा, करा, करा। तुम्ही सकाळी एक वेळेला तारकमंत्र म्हणू शकतात संध्याकाळी श्रीस्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात किंवा सकाळी तुम्ही तारक मंत्र श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा संध्याकाळी तुम्ही आ, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील तीन अध्यायाचा म्हणजे बघा तुम्हाला जी सेवा करायची असेल ती सेवा तुम्ही पाच मिनिटाची रोज करू शकतात ही सेवा केली पाहिजे तीच सेवा करायची असं काहीही नाही आपल्याला जी सेवा शक्य असेल ती सेवा आपण दररोज करू शकतो व्हिडिओमध्ये मा सांगितलेली माहिती आवडली महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा धन्यवाद